नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डिजिटल पत्रकार संघटनेचे नवीन पदाधिकारी मनोहर पवार व प्रकाश करगणीकर यांचा माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते सत्कार. डिजिटल पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून मनोहर पवार आणि तालुका अध्यक्ष म्हणून प्रकाश करगणीकर यांची नुकतीच निवड करण्यात आली. या नियुक्तीचा गौरव करत जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते दोघांचाही सत्कार करण्यात आला. ही गौरवमयी भेट त्यांच्या निवासस्थानी पार पडली. यावेळी माजी आमदार जगताप यांनी मनोहर पवार आणि प्रकाश करगणीकर यांना पुष्पगुच्छ व शाल देऊन सन्मानित केले. यावेळी संघटनेचे इतर सदस्य व हितचिंतक उपस्थित होते. यावेळी जत विकास सोसायटीचे अध्यक्ष प्रमोद सावंत, युवा नेते संग्राम जगताप यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार जगताप यांनी आपल्या भाषणात सांगितले की डिजिटल पत्रकारिता ही काळाची गरज असून डिजिटल माध्यमांद्वारे समाजाच्या विविध अंगांना आवाज मिळतो आहे. या माध्यमांच्या विश्वसनीयतेसाठी जबाबदारीनं काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. तसेच संघटनेच्या पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत साधेपणाने पण उत्साहपूर्ण वातावरणात झाले. मनोहर पवार आणि प्रकाश करगणीकर यांनी या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करत सांगितले की पत्रकार म्हणून सामाजिक भान ठेवून कार्यरत राहणे आणि ग्रामीण भागातील समस्यांना उजाळा देणं हेच आमचं ध्येय राहील. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्कार सोहळ्याचा क्षणचित्र म्हणून एकत्रित छायाचित्र देखील घेतले गेले. पत्रकार क्षेत्रातील ही सकारात्मक घडामोड तालुक्यात सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे.